नमस्कार. सागर ऑफिसमध्ये असतो आणि ते टेंडर देणारे जे साहेब असतात ते येतात आणि सागरला म्हणतात, सागर कोळी, खरंच मी तुम्हाला यावर्षीचं टेंडर नाही देऊ शकलो, कारण तुमच्या एक्स वाईफ आहेत सावनी भोईर यांनी जे मीडियामध्ये पसरवलं आहे ना, त्यामुळे तुमच्या विरोधात नको नको ते बोललं जात आहे, त्यामुळे मी यावर्षीचं टेंडर तुम्हाला नाही देऊ शकत. ते ऐकून सागरला धक्का बसतो. सागर म्हणतो, सोडणार नाही मी या सावनीला. तर इकडे आता थोड्या वेळाने मुक्ता ही सईला घेऊन ऑफिसमध्ये येते. सागरला सई आणि मुक्ताला ऑफिसमध्ये बघून खूपच बरं वाटतं. सई सागरला विचारते, पप्पा तू मला एका प्रश्नाचं उत्तर दे, तू मला सांग, मला जास्त कोण आवडतं, कोणती व्यक्ती आवडते, माझ्या जवळची, माझं जिच्यावर प्रेम आहे अशी व्यक्ती कोण आहे? तेव्हा सागर म्हणतो, मुक्ताई. तेव्हा सई म्हणते, चुकलास तू पप्पा, तुझं हे उत्तर चुकलं आहे. तेव्हा सागर म्हणतो, मग कोण आहे? तेव्हा सई म्हणते, माझे पप्पा, आणि लगेच त्याला मिठी मारते. सागरला इतका आनंद होतो, सागरसुद्धा सईला एकदम आपल्या कुशीतच घेतो. शेवटी मुक्ताने बाप लेकीच्यातला हा दुरावा संपवलेला असतो आणि बाप लेकीला एकत्र आणलेलं असतं. आता मुक्ताने तर अर्धी लढाई जिंकलेली आहे, आता सावनीच्या नांग्या ठेचून पूर्ण लढाई जिंकणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.